आपल्या राज्याच्या आरोग्य, ऊर्जा आणि अजून तीन खाती ज्यांच्याकडे आहेत अशा राज्यमंत्री माननीय मेघनाताई बोर्डीकर मॅडम, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी निकम साहेब, आपल्या विक्रमगड विधानसभेचे नवनिर्वाचित कार्यतत्पर असे आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष माननीय पंकजदादा कोरे, जिल्हा परिषदेचे सी ओ माननीय पालवे साहेब, सभापती संदीपजी ढोणे, सभापती संदीपदादा पावडे, सभापती विजयताई लहारे पाडवी साहेब, महाराष्ट्र भाजपा सचिव सुरेखाताई थेतले, उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि खाली बसलेले सगळे माता भगिनी बंधू, आरोग्य कर्मचारी, पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मी मेघनाताईंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो की मंत्रिपदी शपथ घेतल्यानंतर लागलीच तुम्ही पालघर जिल्ह्यामधील आमच्या जव्हार तालुक्याची निवड केली आणि आरोग्य व्यवस्थेसाठी जी काय तुमची धारणा आहे, जी काय करण्याची इच्छा आहे, ती या प्रकारे प्र-, प्रकट केलेली आहे. एक आठ, आठ दिवसापूर्वीच रोजगार हमी योजना मंत्री माननीय, अ, मंत्री सुद्धा येऊन गेले, भरत शेठ गोगावले, तर त्यांनी सुद्धा विक्रमगड तालुक्यामध्ये भेट देऊन रोजगार हमी योजनेच्या बद्दल माहिती घेतली होती. मी निश्चितच सांगू शकतो की आपल्या जिल्ह्यातील विशेषतः आदिवासी भागातील आरोग्य यंत्रणा आहे ती अधिक सक्षमीकरण आणि सशक्तीकरण करण्याची गरज आहे. मी स्वतः मेडिकल ऑफिसर होतो, तलवाडाला दीड वर्ष मी पी एच सीमध्ये काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथल्या आरोग्य यंत्रणा, आरोग्य व्यवस्था मी सांगू शकतो की इथले जे मेडिकल ऑफिसर आहेत, ज्या नर्सेस आहेत, स्टाफ आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, ह्यांना दाद द्यायला लागेल. अतिशय प्रक-, प्रतिकूल परिस्थितीत मॅडम इथे ते काम करतात आणि विशेषतः रिस्पॉन्सिबिलिटी काम करतात आणि त्याच्यामुळे जरी विविध पदं अजून भरलेली नाहीत, ती पदं ऑन पेपर आहेत, ती सिव्हिल सर्जन डी एच ओ तुम्हाला सांगतील, परंतु आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या मनुष्यबळामध्ये ज्या प्रकारे ते P H C, sub centre, even R H किंवा सब डिस्ट्रिक्ट असेल, आपलं कॉटेज असेल, हे चालवत आहेत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला खूप खूप आभार सुद्धा तुमचे मानतो. यांना बळकट करण्याची गरज आहे.
आता भोई सरांनी सांगितलं की निश्चितच काही दुर्दैवी घटना इथे मागच्या पंधरवड्यात घडलेल्या आहेत, त्याचं उदात्तीकरण करण्याची गरज नाही, त्याच्याबद्दल उपाययोजना करण्याची निश्चित गरज आहेच. परंतु जी व्यवस्था राबते, जे आमचे आरोग्य कर्मचारी आहेत, ज्या सिस्टर आहेत, ज्या स्टाफ आहेत, ज्या खेडोखाडी खेडोपाडी जातात, सगळ्या गरोदर मातांना, स्तनदा मातांना, कुपोषित बालकांना जे सेवा देतात, त्यांना आपण त्यांचं मन मानसिक मनोधैर्य हे बळकट करण्याची गरज आहे. जर बाकीच्या जिल्ह्यामध्ये, इतर आदिवासी जिल्ह्यामध्ये काम केल्यानंतर वेगळे इन्सेंटिव्ह जर मिळत असतील तर मला वाटतं आमच्या पालघर जिल्ह्यातल्या या आदिवासी बहुल तालुक्यामध्ये सुद्धा जे आरोग्य कर्मचारी काम दे काम करतात, सेवा करतात, आरोग्य व्यवस्था असेल, कर्मचारी असतील, त्या सगळ्यांना वेगळा इन्सेंटिव्ह आपल्या राज्य सरकारमध्ये तर्फे द्यावा अशी मी या प्रकारे एक मागणी करतो. कारण जी पदं इथे भरलेली नाही आहेत ती भरण्याची नक्कीच गरज आहे. ती भरली कशी जावेत हा राज्य सरकारतर्फे आपण धोरण निश्चित करालच, परंतु जे पदं भरल्यानंतर जे डॉक्टर्स इथे येतात, ज्या सिस्टर इथे येतात, त्या टिकल्या पाहिजेत, त्यांनी सेवा दिली पाहिजे. जे बॉन्डेड डॉक्टर्स आहेत त्यांनी निदान एक वर्ष एक वर्ष तरी किमान त्यांनी विदाऊट रिझाईन, राजीनामा न देता ह्या पी एच सी सब सेंटरला सेवा दिली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण काम करण्याची गरज आहे आणि म्हणून त्यासाठी वेगवेगळ्या ज्या उपाययोजना असतील त्या निश्चित आपण आपल्या प्रयत्नाने कराव्यात अशी आपल्याला आग्रही मागणी करतो. जव्हारचं आपण जव्हारून इथे आलो, जव्हारचं सुद्धा दोनशे कॉटचं बेड मन हॉस्पिटल मंजूर आहे, जागा निश्चित आता झालेले आहे, ते लवकरात लवकर फंड देऊन ते सुद्धा आपण कार्यान्वित करू शकतो. सिव्हिल हॉस्पिटल आपलं कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे, त्याला एन आर एच एममधून निधीसुद्धा मिळालेला आहे. एन एच एममधून आता मागे मी आरोग्यमंत्र्यांना भेटलो होतो, एन आर एच एममधून जो निधी दिला होता तो इनफ दिलेला आहे. आता राज्य सरकारतर्फे प्रयत्न करत असं त्यांनी सूतोवाच केलेला आहे. मी आपल्याला सुद्धा एक पत्र देतो, आपण सुद्धा आपण आता आपल्या पातळीवर राज्य सरकारतर्फे येणाऱ्या बजेटमध्ये ह्याची पूर्तता करावी आणि सी एक सुसज्ज असं हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल आमच्या पालघर जिल्ह्याला लवकरात लवकर मिळावं. कारण इथला जो पेशंट आहे हा टर्शरी केअर नसल्यामुळे सेलवास असेल, वापी असेल, वलसाड असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, इकडे ट्रान्सफर करावा लागतो. मी स्वतः डॉक्टर होतो, मला माहिती आहे इथली व्यवस्था कशी आहे. जर ही व्यवस्था चांगल्या प्रकारे केली, टर्शरी हॉस्पिटल इथे निर्माण केलं तर निश्चितच मला वाटतं इथला जो पेशंट आहे हा ट्रान्सफर होण्यापासून आपल्याला इथे थांबवता येईल आणि नाईन्टी पर्सेंट पेशंटला इथेच आपल्या आपल्या ठिकाणीच, आपल्या पालघर जिल्ह्यामध्येच ती व्यवस्था देण्याची सोय आपण आपल्या परीने उपलब्ध केली पाहिजे. मनोरला ट्रॉमा सेंटर सुद्धा होते, सुसज्ज बिल्डिंग आहे, तिथे अजूनही इंटेरियर आणि मेडिकल इक्विपमेंटसाठी जो काही निधी आहे तो सुद्धा आपण राज्य सरकारमार्फत लवकरात लवकर द्यावा. एक मेळघाटच्या पॅटर्नवर रोटेशनल पद्धतीने आपल्याकडे मेडिकल ऑफिसर येऊ शकतील का, तर निश्चित येऊ शकतील. जर पंधरा पंधरा दिवस त्यांना आपल्या भागामध्ये दिलं, पंधरा जे परमनंट ऑफिसर आहेत जे सोडून जाऊ शकत नाही, आणि जर त्यांच्या निवासाची आपण चांगली सोय केली तर निश्चितच आपण आपल्या भागामध्ये गायनेकॉलॉजिस्ट असतील, पिडियाट्रिशियन असतील, इव्हन सोनोग्राफी सोनोलॉजिस्ट जे आहेत, जे गरोदर महिल-, महिलांना किमान तीन सोनोग्राफी आवश्यक असतात, त्या आत्ताच्या घडीला फक्त एकच होते. त्यामुळे त्या तीन सोनोग्राफी ह्या रेग्युलर झाल्या पाहिजेत. ह्या दृष्टिकोन सोनोलॉजीसुद्धा अपॉइंट करणं हे सुद्धा आपल्याला ग-, गरजेचं आहे. त्यासोबतच जे इतर प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत ज्यांना आपण एमओयू करू.